एक A T M तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतं, मग कोणत्या बँकेत आपलं खातं असो किंवा नसो. आणि ते ए टी एम म्हणजे एनी टाईम मेमरीज, क्षणाक्षणाला आठवणी. मग या ए टी एमपासून आपण बेनिफिट्स घ्यायचं का लॉसमध्ये जायचं हे आपणच ठरवायचं, कारण बऱ्याचदा आपण त्याच आठवणींमध्ये रमतो ज्या आपल्याला खूप शिकवणं, अनुभव हा भाग वेगळा, पण ज्याच्यापासून आपला वर्तमान हा दुखावला जाईल. म्हणूनच भूतकाळात असं घडलं, हे घडायला नको होतं, माझं इथं चुकलं, मी असं करायला पाहिजे होतं, याच्यापेक्षा वर्तमानाबरोबर त्या आठवणी आपण ए टी एम त्या दृष्टीनं वापरायचं. अरे वा, माझ्या आयुष्यात ते क्षण सुंदर होते, तसेच हे क्षण मला त्यापेक्षा जास्त सुंदर बनवायच्यात. बघा ह्या ए टी एमचं तुम्हाला पटतंय का? आणि हो, पटकन सबस्क्राईब करा. शुभदा शरण्य आणि सर्वज्ञ म्हणजे माझा येणारा प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आपणाला समजला जाईल. धन्यवाद.